महत्त्वाच्या घडामोडींकडे घड बघणार आहोत. अकोल्यातनं एक महत्त्वाची बातमी आहे. अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांकडनं पीक विमा कंपनीला न जगवता आम्हाला अर्थात शेतकऱ्यांना जगवा अशा स्वरूपाची मागणी करण्यात आली आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं हा दावा करण्यात आलाय आणि तब्बल एक लाख शेतकऱ्यांकडनं यावर्षी पीक विमा न काढण्याबाबतचं लेखी निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देण्याचा निर्णय झालाय. शेतकरी हिस्सा वगळून केंद्र आणि राज्य सरकारकडनं विमा कंपनीला तेरा हजार हेक्टरी सोयाबीन शेअर दिला जातो. मात्र यंदा पीक विमा कापणीनंतरच शेतकऱ्याला मदत मिळणार आहे. त्यामुळे सरळ हा कंपनीचा फायदा होणार असल्यामुळे एक लाख शेतकरी जिल्ह्यातनं शेतकरी क्रांतिकारी संघटनेच्या माध्यमातून पीक विमा न काढण्याचा निर्णय घेत आहेत आणि त्यासाठीच मुख्यमंत्र्यांना ते त्या स्वरूपाची पत्र पाठवणार आहेत.
काळ्या मातीत मातीत तिपन चालते. आपण आहोत अ, बोरगाव मंजू येथील अ, काळ्या मातीत. आपण या ठिकाणी पाहू शकता, हे अ, बोरगाव मंजूचे शेत शिवार आहे आणि सोयाबीन या ठिकाणी पेरणी केली आहे. दरम्यान हे सोयाबीन पेरणी केल्यानंतर यावर्षी काही शेतकऱ्यांनी असा दावा केला आहे की आम्ही अ, यावर्षीचा पीक विमा काढणार नाही आणि तो अ, दावा क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कडून करण्यात आला आहे. दरम्यान एक लाख शेतकरी या वर्षीचा पीक विमा काढणार नसल्याचं पत्र आता मुख्यमंत्र्यांना पाठवणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आहेत. अ, काय सांगाल तुम्ही, नेमका हा दावा कशामुळे केला, काय सांगाल?
जे राज्य शासनानं पीक विमा योजनेत अ, चार टिगर होते, त्याच्यातले तीन टिगर कॅन्सल केले, रद्द केले. त्यातनी अ, अति म्हणजे ढगफुटी दुसरं पाऊस असो की भूस्खलन असो की वीज पडून अ, सोंगल्यानंतर आग लागणं असो, असे अ, हे होते. दुसरा मुद्दा असा होता त्याच्यातनी की अ, जर पावसाचा सतत पाऊस असला तर त्या पावसामुळे जे नुकसान होते त्या नुकसानीमुळे किंवा पावसात मोठा खंड पडला वीस ते पंचवीस दिवसाचा तर अ, जिल्हाधिकारी हे एक अ, सामूहिक पथक नेमून त्या मंडळाचं सर्वेक्षण करून उत्पन्न घटीचं अ, किती प्रमाण आहे ते ठरवून पंचवीस टक्के अ, अग्रिम देत होते, तेही कॅन्सल केलं. आणि पीक अ, कापणीनंतर जे नुकसान होते तेही अ, याच्यातनी पूर्ण रद्द केलेलं आहे. त्याच्यामुळे आता या विम्यातनी काही राहिलेलं नाही आहे. आता हा जो विमा आहे हा अ, शे- कम म्हणजे शेतकऱ्याला लुटून कंपनीचं घर भरण्यासाठी आखलेली ही योजना आहे, राहिलेली आहे. कारण याच्यात शेतकऱ्यांना कुठेही फायदा मिळणार नाही. पीक कापणी प्रयोगावर म्हणजे पीक कापणी केल्यानंतर जे अ, हे बनेल क्लेम ते शेतकऱ्यांना देतील. आजपर्यंत अ, तुम्ही पाहिलं असेल, दोन चार वर्ष झाले सोयाबीन आणि अ, कपाशी विदर्भात मोठं पीक आहे, या पिकाला हा कुठेही पीक कापणीवर आधारित विमा मिळालेला नाही. त्याच्यामुळे ही योजना जी आहे ही फक्त विमा कंपनी जगवण्यासाठी सरकारनं ठेवलेली योजना आहे.
आता यावर तुमची काय मागणी?
हे सगळे ठिगर अ, पूर्ववत करावे, अन्यथा हे बंद करून जेवढं अ, एक अ, हेक्टरी सोयाबीनसाठी अ, बारा ते तेरा हजार रुपये केंद्र आणि राज्य सरकार मिळून कंपनीला देते, ते कंपनीला न देता त्याच्यात आणखीन दहा ते बारा हजार रुपये टाकून हेक्टरी पंचवीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या थेट खात्यात अ, सरकारनं जमा करायला पाहिजे, जेणेकरून कंपनीचा फायदा होणार नाही, शेतकऱ्यांना फायदा होईल.
अ, दरम्यान शेतकऱ्यांची लूट या विमा कंपनीच्या माध्यमातून सरकार करत आहे असाही गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेसह योगेश सिरसाट, NDTV Marathi, Borgaon Manju, AKola.